आपल्याला जागा किती आवश्यकता होती आणि पेपरला आपण किती जागेचे मांगण्याचे ज्या पाच ते पंधरा एकर नारंगावला नारंगे होते पण तुम्ही नारगावला पाच ते पंधरा एकर आडे पाट्याला देखील प्रत्येक ठिकाणी तस दहा पाच एकर पासून पंधरा एकर पर्यंत पाच एकर पासून तर पंधरा एकर आता जे कोठरी मी तुमच्याकडं प्रस्ताव सादर केला नाही नाही आमच्याकडे आहेत आमचे सचिव आहेत ते सांगतील त्याबाबत वेळेत केलं विदिन टाइम त्यानंतर केलेलं आहे त्यांनी म्हणजे त्यांनी बाकीचे प्रस्ताव हा बाकीच्या लोकांनी सुद्धा वेळेत केलं विदिन टाइम रजिस्टर पण येत केलेलं आहे ते मोर बंद निविदा नंतर नाही केलेला त्यांची जमीन फार आहे ते म्हणे आम्ही फक्त चारशे गुंटे का दहा काहीतरी हा दहा एकर जमीन देऊ शकतो त्याचा तीनशे फूट फ्रंट आहे काय बाकी तेवढी देऊ शकतो आम्हाला आहे ते आम्ही तुम्ही जरी माहिती पंधरा एकर देऊ शकता आम्ही म्हणलो पंधरा एकर द्या आम्हाला पंधरा एकर पाहिजे ते म्हणे नाही आम्ही देऊ शकतो त्यांची जमीन पंधरा एकर आहे पंधरा नाही त्यांची चाळीस पन्नास एकर जमीन आहे जागेमध्ये हो लागून आहे ते म्हणे तेवढे मी म्हटलं पाच पं ते पंधरा एकर जर कुठे जर देता तर पंधरा एकर द्या संचालकांनी मागणी केली नाही म्हणे आम्ही दहा एकर फक्त देऊ शकतो घ्यायचे तर घ्या तर नको चाळीस हो हो त्यांचे सगळे ते त्यांचे भाऊ म्हणजे हो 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 तीनशे फूट फ्रंट आहे तीनशे फूट आणि शेजारी तीनशे तीस तीनशे तीस ना नांट आहे अशी लांबी किती बरीच किती धन चारशे पाचशे फूट हजार फूट नाही जास्त हजार फूट ना किती हो ताई गा अडथे किती बरीच लांब मागे ते ना ते नाही मोजलं ते नाही असं फ्रंट नाही नाही जाऊन आलो ना हा स्पॉट किती फूट नाही तुम्हाला फ्रंट पाहिला आम्ही नकाशा पण आहे ती काय आम्ही मोजली नाही आम्ही सगळेच होतो अगदी माऊली आम्ही सगळे संचालक होतो आम्ही झालो बरेच लांबे आतमध्ये असा प्लॉट तीनशे फूट तीनशे तीस फूट फ्रंट त्यांचं बरोबर हा हा दुसरा प्रश्न असा आहे की समजा चाळीस फ्रंट आहे जागा तुम्ही नाही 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 त्याचा रेट, रेट नाही रेडिरेकनरचा रेट तो जो आहे त्यांच्या सर्व नंबरचा तो आणला तर दोन लाख रुपये तो सरसकट फ्रंटला वेगळा आणि मागे वेगळा नाही ते आठ लाख साडेआठ लाख रुपये गुंठ्याने आम्ही द्यायला तयार असं म्हणाले ते

नाही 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 ते आहे नाही त्याच्यामध्ये आता तो भाग वेगळा आला मी तुम्हाला म्हटलं तसं आहे ते चर्चा आम्ही सगळ्याकडे केला त्यांनी जे मागणी केली त्यांनी जो रेट आणला तुझ्या तो फ्रंटचा असा नाही आणलेला जो रेडिरेक्टरचा दर आहे त्यांनी जो हजर केला आहे दोन लाख रुपये गुंठ्याचाच आहे आणि इथं आमचं सात लाख शासकीय नुकसान भरपाई जे रस्ते गेले मधूर गेले त्याचे पण सात लाख अकरा हजारचं गुंठ्याचे नुकसान भरपाईचं याचं उपज भूमी संपादन क्रमांक तेराचं आमच्याकडे हे आहे लाख रुपये रुपये रेकनर वगैरे देणार नाही आमचे ऐपत नसते ते नाही देणार नाही आम्ही आम्हाला परवडलं तरच देणार आम्ही ते काही साडेआठ लाख म्हटले तुमच्याकडे कोटी रुपये आहे त्यामुळे तुम्ही आठ लाख आणि जमीन विकत घेणार हे शेतकऱ्यांचे पैसे आहे अजिबात नाही अजिबात नाही आठ पडले का काय नाही ते आम्ही सेव्हिंग करून करून केले सगळे मला शेतकऱ्यांची अगदी परवडते मार्केटमेटीची आहे ही मार्केटमेटी वाढवली उत्पन्न वाढवलं आपण असं अजिबात उधळपट्टी करायला मी माझे संचालक बसलेलो नाही आजही माझं त्याच्यात मत आहे त्या भागात ताणगावला लक्षात घ्या आपण आहे तालुक्यातले आहात माझं तुम्हाला आव्हान आहे की तिथे तुम्ही करा स्वस्त आजही म्हणालो हे उधळपट्टी करायला बसलो नाही आपण लगेच म्हणाल स्वस्त म्हणाले अगदी दोन लाखांनी मिळेल तीन लाखांनी मिळेल तर घ्यायला तयार आहोत त्या भागाचे रेट तिथे हायवे गेलेला आहे आज तिथे तुम्हाला सांगतो इकडे जुन्हाला रेट काय इकडे अमरापूरला तुम्ही गेलात भाईसाहेब पुरवण जे होते त्यांचे ते आठ लाख रुपये गुंठाने रेट चाललेला आहे हे जे आहे नाही तुम्ही म्हणता ते समोर ते पडीक वगैरे पडलेत पैसे म्हणून नाही मी सभापती होतो पैसे पैसे करून आपण मार्केट कमिटी वाढवली उत्पन्न वाढवलेलं आहे मार्केट कमिटी माझे सगळे संचालक आम्ही उधळपट्टी करायला बसलो नाही शिवाय असं करू इथे नंबर की संजय काळे आम्ही संचालक का उधळपट्टी करायला बसलोय वनन संचालकाच्या मंजुरीशिवाय त्यांचे तिथे इंजिनियर असतात डीडीआर साहेब असतात त्यांचे आराखडे असतात त्यांच्याकडं व्हॅल्युएशन असतं ते त्याचे टॅली करतात त्यांना जर पटलं हे योग्य रेट आहे तर आणि तरच त्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाते संजयकाळी आमच्या संचालकाला वाटलं घ्या जमीन पन्नास लाखांनी घ्या आठ लाखांनी आणि काही चालू द्या की ज्या जमिनीचा खरंच रेट दोन लाख आहे हे मान्य होणार नाही आणि आम्ही पण करणार नाही ते करायला बसतो नाही सहकार म्हणजे शिवाजीरावांनी स्थापन केली तिथं केली मी वाढवली तिथं पै करून हे त्याच्यात उत्पन्न आहे बाकी मार्केट आहेत त्यामुळे केलं आम्हाला मला ते दुःख होणार नाही हे मग करायला संजय काळे माझ्या सहकारी मोकळे नाही आम्हाला त्याला मान्यता अशी केली तर मिळणार नाही संचालक बंधन संचालक साहेब देणार नाही शासन देणार नाही प्रश्न आहे फ्रंटच्या जागेला हे आणि पाचशे फूट जे लांबची जागा आहे तिला ते आठ लाख हा नियम कसा तो नियम कसा असं काही नाही तिथे जे रेडीने त्यांनी दिले आठ दोन लाख रुपये बाकीच्या संचालकेट केलेलं आहे त्यामुळे तुम्ही जबाबदारी असं आहे सर त्यांनी तिथे सांगितलेलं तिथे जे केलं मागणी केली साडेआठ लाखांनी मिळावे आम्ही त्यामुळं तिथं सगळं त्याच्यामध्ये ऍडिशनल हे करून केलं त्याच्यामध्ये सगळे संचालक होते त्याच्यामध्ये ऍडिशनल त्यांनी केलं ती सांगितल्यावर की नाही आम्ही पण मागणी केली की मागच्या रेट कमी द्या त्यांनी सांगितलं आपण म्हणतात ते बरोबर आहे हा मुद्दा की आम्ही सांगितलं फ्रंटला बाबा काही ठीक आहे मागच्या रेटला कमी द्या मागची जमीन काही कमी किमतीने द्या त्याने सांगितलं रेडी रेकला जर सगळाच आहे त्या जमिनीचा फ्रंट वगैरे नव्हे दोन लाख एक हजार आहे आणि त्यामुळं ही जमीन ते सांगितल्यानंतर त्याला पर्याय काळे साहेबांनी आम्ही सांगितल्याकडे असा काढला की पुढची जी जमीन आहे पंधरा गुंठे नॅशनल हायवे जो तो हायवे जो अष्टविनायक त्याचं काय राज्य राष्ट्रीय महामार्ग त्याला फूट फूट समजा करता येत नाही फूट रस्त्यात गेलं तर पुढच्या तीस फूट जागा जी आहे तीनशे फुटाची वगैरे ती मार्केटमोटी वापरेल त्याचा मोबदला मिळणार नाही परत तीस फूट जागा जी लागून त्याला आहे समायक रस्ता तो मार्केटमंडीला फुकट द्यायला लागेल परत त्या जमिनीच्या मागे एडला बारा फूट तेरा फूट रस्ता त्यांचा आहे त्याची मालक सामायिक मालकी अक मार्केट राहील परत जी, जी वीर आहे त्याच्यामध्ये अर्धी वीर दुसऱ्या त्याच्या क्षेत्रात आहे ती वीर त्यांनी त्याचा ते त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार संपूर्ण मोबदला आपला संपूर्ण वापर मार्केट राहील अशा प्रकारे त्या अटी त्या घातून केलेल्या आहेत याच्यामध्ये आणि सगळ्या संचालक म्हणून ठरलेलं आहे समायिक तुम्ही विषय काढलेला आहे चाळीस एकर जमीन आहे जागेतून त्या मार्केटच्या गाड्या बाजारपेठ निर्माण होणार आणि आठ लाख रुपये आठ लाखांनी कुठं घेतली ठरलंच नाही ते मागणी करतात हो ते मागणी करतात त्यांना कोण द्यायला नाही बसलं तिथे जे आहे करतो नाही रेडीडेकनरचा दर पाहून शेवटी आम्ही काही म्हणलं तरी नाही चालणार आमच्या त्यांनी हे जे केलं रेडीचा दर केला सगळ्या संचालकांनी पाहिलं सरकारचे नुकसान वाढवायचा रेट काय आजूबाजूला काय रेट आहे इथे तर बारा लाख सांगितलं ना ती हवेलाच लागू नये इथं बारा लाख सांगितलं ऐका आपण जे म्हणतात ते इकडे डोंगराची जमीन आहे सहा लाख रेट सांगितलाय तिथं आपण पण जा आपण म्हटलं तर साहेब किंवा कोण जे माझे सन्मान्य संचालक म्हणत असतील लगेच घ्यायला तयार आहे हा लगेच कॅन्सल तिथं रेट बघा केवळ असं केवळ संध्याकाळी म्हणतात ना माझ्या संचालकांनी सगळं माग केला लगेच कॅन्सल त्या भागातला रेटची सगळी पाहणी करून आजूबाजूचं पाहणी करून तिथं आपण केलेला आहे आणि आम्ही आजही करायला तयार आहोत असं आपण बसलेलो नाही हा हा गैरसमज पहिला दूर करा नाही ते जाऊ दे मी त्या भागात साहेब एक मिनट उत्तरडे साहेब त्या भागातला रेट आजूबाजूचा रेट एक असलेलं सगळ्यांनी त्यांनी केलं मग त्याच्यात हे ऍडिशनल फॅसिलिटी धरून त्याला सरसकट असा त्यांनी ऑफर दिली संचालक मंडळांनी की बाबा सात लाख करा जर आम्ही गेला तयार साडेआठ लाख त्याला नाही त्याचं इतर हे करून सामायिक रस्त्याचा पुन्हा पुन्हा नाही ते वाढण्याचा तो विषय आम्ही नाही आता करू शकतो वाढणार आहेत मग अशाने असं होईल तो नाही आमच्या पुढे आमच्या पुढे आम्हाला दहा एकर जमीन पाहिजे म्हणतात ना असा विषय नाही होतो जेव्हा तुमची जमीन कुठे आहे तिथं विमानतळा तिथं मग त्यांनी वाढणारे मग स्वस्ता द्या फुकट द्या आम्हाला पन्नास पाच लाखांनी द्या जर तो मालक सांगणार इथं आता रेट चाललाय आम्हाला एवढे मिळाले पाहिजे असा भाग आहे ना शेवटी तिथे विमानतळ आणणार आहे किंवा कुठं काय आणणार आहे मग मला स्वास्था द्या नाही जोर शासकीय ध्ये मला आदर मिळाला पाहिजे असं आहे ही माझी नंबर आहे तुम्हाला हे असं तुम्ही सांगितलं मला हाऊस बनवायचं आहे बरच काय काय प्रक्रिया उद्योग करायचं आहे तेरा एकर जमीन दोन हजार चालला आपल्याला मिळेल अजून पडली काही नाही तिथं लेव्हल केली तुम्हाला माहिती आहे सगळा इतिहास आहे तालुक्याला माहिती आहे तिथं मुरुम होता त्याचं काढलं आता हे आहे प्लॅन आहे लेआउट आहे तो स्वप्न होती तर ते एवढं स्वप्न त्याला म्हणून माझं तेच म्हणणं की मला डेव्हलपमेंट लगेच झाली पाहिजे आता सगळा प्रस्ताव तिथे दिलेला आहे आम्ही ते धनेशेठ मगाशी म्हणण्याप्रमाणे तिथले जे टॉवर येत लाईन तिथं ते बजेट टेंडर मंजूर होऊन आल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष काम करायचं ते त्याची किमती वाढल्यामुळे त्याचं होऊ शकलं नाही आणि लेआउट अंतिम मंजुरीला आहे सगळं होईल ना तिथं टेंडर केलं ते चौदा नाही त्यावेळी त्याला मी तिथं सभापती दीड वर्ष नव्हतो त्याला अनेक वर्ष झाले म्हणून हेच तर सांगतो आता धनशेठ बोलले ह्या जे जागा काय सुचवल्या त्याला आठ आठ वर्ष लागणार पैसे खर्च करून आता झाली ऐका हे टेंडरचं धनेशेट्टी सांगितलं ते टॉवरचं मग मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना पत्र दिले पत्र तुम्हाला दाखवतो की आम्ही मार्केटमेंटचं त्यामुळे डेव्हलप करू शकत नाही परत दुसरं कारण एक मग सांगतो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे तुमचा दोस्त म्हणायला ती जागा जी आहे तिथे सर्व्हिस रोड नाही माजी खासदार शिवाजीराव अठरा दादा विद्यमान खासदार अमोल कोले साहेब यांच्याकडे मार्केट मार्फत मी प्रस्ताव दिला आपण की तिथे टोमॅटो मार्केट मला सुरू करायचंय त्याला सर्व्हिस रोड नाही म्हणून सर्व्हिस रोड टाकावा तो अमोल कोले खासदार साहेबांनी माझी खासदार दादांनी टाकलेला आहे आणि ते सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे तो सर्व्हिस रोड मंजूर झाल्याशिवाय त्या जागेची जाऊ नाही म्हणून डेव्हलपमेंट रखडली हे अगदी रेकॉर्ड ते पण एक दॅट इज वन ऑफ द मेजर आणि मोस्ट इम्पॉर्टंट रिजन वाय इट इज नॉट डेव्हलप्ड जागा नाही पण गाळे बांधायला जागा मिळतात तिथे गाडी बांधण्यासाठी का कुठं सेलॉल बांधा सांगा ना मला कुठं सगळीकडे सेलॉलला पण आहे महाराष्ट्र शासनाचं आता असं आहे तुम्हाला सांगतो इथे सेलॉल जिथे बांधला ही जागा तुम्हाला कोणाला वाटत असेल सांगतो उदाहरण म्हणून तुम्ही ते हे व्यापारी संकुलच आरक्षित आहे इथं नाणगोला बांधले शेवटी ह्या लोकांच्या पेढ्या आहेत व्यापार आहेत ते आले पाहिजे आणि म्हणून त्यासाठी दिल्यात महाराष्ट्र शासनाचे सा पणन संचालकांचे असे आदेश आहेत सर्क्युलर आहेत की मार्केट कमिटीने सरकार मार्केट कमिट्यांनी कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी गाडे बांधून त्याचे उत्पन्न वाढवा हे करावेत आणि म्हणून सेल हॉल वगैरे काही नाही आम्ही सगळे बांधलेले आहोत इथे सुद्धा सेल हॉल आहे भरपूर आहे धनशेट इथं व्यापारी आहेत सरनशेट आहेत त्यामुळे शेलावर बांधत नाही असं नाही नाही ना मग एवढा माल वाढतोय ना जुन्न तालुक्यातल्या शेतकरी एवढा बाहेरच्या लोकांनी येतो तिथं करतो होत्यामुळे जागा पुरत नाही लोड वाढतो सीजनला त्यामुळे त्या भागात तिथं माल म्हणून जागा जेवा नाही नाही तुम्ही असं नुसतं गाडे नाही तुम्ही पहा जाऊन किती गाडे बांधले ते अहो ते गाडे का बांधले ते शेतकऱ्यांसाठीच बांधले ना अहो तिथं तेच आहे तिथं इथं सांगा ना मला तुम्ही जागा कमी पडते काय पडते तर नाही पडते तिथं जागा कमी पाहिजे वेगवेगळं डेव्हलप करायचे कुठं जागा कमी पडते म्हणजे इथे फार अडचणीचे होते आता हे कॉर्पोरेशन मध्ये आले पूर्वी नव्हते एवढे वाहतूक इथं जे येण्या जाण्याचं ही जागा जी आहे ती अशी जागा ट्रकला येण्या जायला अडचण नको अशा दृष्टीने आता इनाम असतं मग गाड्या लाईनला लागते मग हिथे स्टेशन समोर आलं म्हणून जरा या याच्यापासून चांगली अडचण होणे ट्रकला वगैरे गेला याच्या दृष्टीने एक जवळ जागा आम्ही पाहतोय सात लाख अकरा हजार रुपये होती बत्तीस नाही मला पटण्याचं नाही सगळ्या संचालकांना जे पटतो का व्यवहार केलाच नसता ना पट्ट्याचं कसं जे रेडी रेकनरला आहे सगळ्या संचालकांना आहे त्या वस्तूची व्हॅल्यू व्यवहार पटण्याचा कुठे प्रश्न ते काय हाऊस म्हणून केले का कोणी तो पटण्याचं जो बाजाराचं मूल्य आहे ज्याचे जे क्रायटेरिया ठरलेले असतात आ, हा त्याच्यामुळे सॉरी हे उत्तर तुम्ही हा जो प्रश्न आहे हा याचं उत्तर म्हणजे तुम्ही जर असं म्हटलं त्याचं देऊ शकत नाही पटतो का व्यवहार म्हणजे आमच्या संचालकांनी ऑफर दिली ते बोलले करणार नाही याचं डॉक्युमेंटवर बेस आहे आणि संजय कळायला काही वाटलं तर पन्नास तुम्ही मगाशी बोलले पन्नास लाखांनी पन्नास त्याला मान्यता देणार नाही माझे संचालक देणार नाही मी करणार नाही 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 तुम्ही सॉरी उत्तरडे साहेब तुम्ही जे म्हटले पटतो का व्यवहार नाही माझ्या पटण्याला पटण्याला काय नसतं मी काय म्हणलं नसतं त्याला बेस असतो त्याच्यानुसार त्यांनी ऑफर दिलेली आहे आणि संचालकांनी मी तर ठरवणे निगोशिएशन केलेलं आहे हाय हा तुम्ही घ्यायचे असेल रुपयाला असं काय असतं नाही ना ना। ना चाळीस लाख रुपये समजा मागायचे असेल तर चाळीस लाख रुपये ते एकर तो म्हणतो पुढची एक लाख आणि मागची द्या देत नाही शेतकरी चाळीस लाख रुपये एकर आता आपण जर पाहिलं शेतजमिनीचे गावावर सुद्धा जे जुन रोड लगत अडीच तीन लाख रुपये आणि दोन लाख रुपये गुंठ्याने झालेले नुसते जे शेतजमी जवळच्या जागा नाही त्यांच्या आपण जर पाहिलं तर इथे ह्याच्यापर्यंत आमरापूर किंवा खोरे वस्ती तिथं दहा हजार लाख रुपये गुंठ्याचे रेट आता पंधरा लाख रुपये गुंठ्याचे रेट रोड टॅपच्या जमिनीला चालले असं काही विषय नसतो आणि मार्केट कमिटीला जागा घेताना शेवटी प्रस्ताव जो येणार आहे त्याच्यावरच चर्चा होणार आहे जर आपण जाहीर सकाळला जर जाहिरात दिली जर रेट जा, जास्त वाटत होतं लोकांनी बाकीच्या दिल्या ना जागाच उपलब्ध होत नाहीये मार्केटला सुटेबल अशा जागा त्याला तुम्ही काय करणार आहे ना सर आणि भविष्यासाठी जागा त्याच्यामध्ये त्यांनी विरोध केला आणि सगळ्या संचालकांनी सांगितलं की ही जागा निगोशिएशन केलं काळे साहेब होते सगळ्या संचालकांनी सांगितलं की जागा आपल्याला आवश्यक आहे सात लाख अकरा हजार रुपये या दराने घेण्यास मंजुरी देण्यात यावी म्हणून ठराव झालेला तरी देखील आता मी परत बोलो जरी झाला इतिवृत्त काय व्हायचं असतं हे असतं हे जे केल्यानंतर मला जे दुःख झालं मी आज सगळ्यांसमोर सांगतो मी पण सभापती माझे संचालक इथं बहुसंख्या संख्य आहेत मी आता कनेश शेट्टी सगळ्यांनी मी पण आवाहन करतो कुणाचे प्रस्ताव आहेत त्याची अंमलबाजून करणार प्रस्ताव सुद्धा पाठवणार नाही एक महिन्याच्या आत पोरे साहेब माझं हे सगळं आव्हान आहे की तिथं तुम्ही द्यावेत चांगली मस्तपैकी छान जागा घेऊ आपण ही जागाच घेतली पाहिजे असं काय नाही तो पण तो रद्द नव्हे पेंडिंग हा ठेवत आहोत एकोणीस लाख